आता मतदानच्या वेळेला यांची मजा आहे. एकानं मतदान जर केलं या पेटत कुणी तर मीच बघणार आहे त्यासनी.
पाईपलाईन थेट पाईप कसली थेट पाईप, आम्हाला तर ती आलीच नाही पाणी कधी, आणि ती गळती काय कधी काढतच नाही कॉर्पोरेशन.
आणली म्हणजे त्यांनी वैयक्तिक पैशाने आणली की केंद्राने राज्याने निधी दिल्यावरच झाले, पण ते केलं हे महत्वाचं आहे ना. ज्याने केलंय त्याला केलंच म्हणाय पाहिजे ना.
नेता आम्हाला काय करा, प्यायला पाणी नाही, नेते घेऊन काय करणार सांगा बघू.
तीस लाख पन्नास लाख नुसतं मंजूर केले, कागदावर आहेत, प्रत्यक्षात आहे का अंमलवर? रस्त्यासाठी काय केलंय का त्यांनी? एकशे बावन्न कुठे आणल्यात, काय आणल्यात, कुठं आणल्यात, कागदावरच की.
कोल्हापूरकर म्हणून पाणी प्रश्नावर सामान्यांना काय वाटतंय यावर आपण प्रतिक्रिया घेतोय. आपल्यासोबत कोल्हापूरकर आहेत. काय वाटतंय तुम्हाला, गेले काही वर्ष पाण्याचा प्रश्न कोल्हापूरकरांना भेडसावतोय आणि आज दोन नेते एकमेकांविरोधात उभा राहिलेत, सत्यस्थिती काय आहे?
शेवटी कसं आहे, पाण्याचं श्रेयवाद हे प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं निकाल प्रकार आहे. जेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं जे सरकार होतं बंटी साहेबचे नव्हते, त्या बंटी साहेबांनी ज्या आवरात प्रयत्न केलेले, मध्यंतरी पाणी आणले, मग ते आंघोळ बिंघोळ केलेली. तर सध्या तसं म्हणावं तसं अजून तर कोल्हापूरला पाण्याची परिस्थिती अजून वाईटच आहे. तर दोन तीन महिन्यात तर आणि वाईट होण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी पाऊस कमी झाल्याने ते आता कळणार नाही, ते महिन्याभरात होणार आहे. ज्याचं श्रेयवाद घेऊ नका, जनतेसाठी काय तर तुम्ही पाण्याची सोय करावी पाहिजे, द्यायला पाहिजे. प्रत्येक गोष्टी त्यांनी विचार करतो, राजकारण करून चाललं नाही. तर लोकसभेचे इलेक्शन आलेले आहेत, त्यामुळे सगळे उठून परत बसलेले आहेत. तर प्रत्येक जण मी आणले मी आणल्यापेक्षा जनतेला तुम्ही काय देता हे महत्वाचं आहे. राजकारण यात आणू नका. पाण्याची गरज आहे महिलांना, सगळ्यांना, जनावरांना, सगळ्यांना, ते तुम्ही करू शकता. असं असं काय बोलण्यात काही अर्थ नाही.
पाणी कोल्हापूरला रोज येते का आणि पाणी प्रश्न का आहे का संपलाय?
संपला नाहीये पाणी प्रश्न, आणि पाणी येत नाही आम्हाला, एक दिवसा आडच पाणी येतं, त्यामुळे पाण्याचा फार प्रॉब्लेम आहे. आणि ते थेट पाईपलाईन थेट पाईप कसली थेट पाईप, आम्हाला तर ती आलीच नाही पाणी कधी, आणि ती गळती काय कधी काढतच नाही कॉर्पोरेशन येते.
येतं.
आणि ते पण आलं तर येतंय अर्धा तास एक तास, त्यात काय प्यायचं भरायचं आणि दिवसभर काय वापरायचं?
आणि पाण्याची पाण्याची पाईप
ते धुण्याचं पाणी असतं म्हणून आमचं चालतं आणि चालतंय, नाहीतर काय तळतणी पाणी नसतं.
रंकाळ्याचं पाणी आहे म्हणून ते आमचं हे चाललंय म्हणा संसार सगळा. भांडी धुणं आम्ही ते आंघोळा पण तेच करतोय. एक एक वेळा आम्हाला आंघोळीला पण पाणी मिळत नाही.
खालनं वडून तीन माळ्या आणि इथून टँकर आला तर तिसऱ्या माळ्यावर चढायचं काय खाऊचं काम आहे का सांगा? आमच्यासारख्या माणसाने, बीपीच्या माणसाने, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही काय आणि मत असली की तुम्हाला हे करून देतो ते करून देतो, बाकीचं काय करतात? काही करत नाही इतर वेळी. आणि मग इतर वेळी म्हणतात हा मत दिली आहेत तुम्ही असं म्हणतात, आणि मग म्हणणं पण मानून घेत नाही, मग काय उपयोग नाही याचा.
निवडणूक काय आलीच काय आधीच आमचा हात पाय झालाय.
आमच्या दारात आम्हाला मत द्या, आम्ही तुम्हाला हे करून देतो ते करून देतो ते करतो, काही करत नाही. काही म्हणजे काय, रस्ते फुटलेत, गटर पाईप फुटलेत, गट पाईपलाईन फुटल्यात गटराच्या, आमच्या संडासच्या गटर तुंबतात, ते करू शकत नाही तुम्ही तर काय करणार आहात?
पाईपलाईन पाण्याच तर नाही नाही गटर कुठं स्वच्छ करायला ते पण नाही.
होय, गटार लोटायला त्या बायका येत नाहीत, ते म्हणतात हे आमचा भाग नाही, तो म्हणतो आमचा भाग नाही. मग तुमचे भाग काय पगार घेण्यापुरते?
बरोबर आहे की नाही?
अगदी बरोबर.
मग ते पहिले करा, रस्ते करा, गटार लाईन पहिली आमच्या गल्लीतली करा.
चावी खाली माणसाने प्यायला पाणी भरायचं कसं? आणि पाणी एक दिवशी नाही, एक दिवस नाही, एक दिवशी नाही, एक दिवस पाणी केवढं साठलंय बघा त्या गटारच्या खाली.
जिल्ह्यातलं नेतं मोठं म्हणायला तुम्हाला थेट पाईपलाईन पाणी दिले आम्ही.
मग दिलंय की काय करायचं, कुठं उपयोग आहे पाण्याचा? त्या काय पाण्याचा आहे? त्याला बंटी पाटलाला तिथनं आंघोळ घालून आणला इकडं पाणी साठवून, मग त्याचा उपयोग काय? आंघोळ घातले त्याला तिथं त्या याच्यावरती.
मग तुम्हाला पाणी येत नाही तर येतंय म्हणतात.
येतंय की चार दिवस येतं, दोन दिवस नाही, आठ दिवस येते, एक दिवस नाही, असं आहेच की. दोन दोन दिवस पाणी नसलं, तीन तीन दिवस पाणी नसलं माणसं काय करणार? माणसाला पोटाला नसलं चालतंय, खरं पाणी लागतंय. पाण्याची तक्रार आहे आमच्या पेठाला भरपूर आहे. एवढी थेट पाईप घालून तुमचा उपयोग काय मग? आणि बंटी पाटलाला आणि तिथं आंघोळ घातली कुठल्या जाग्याला,
म्हणजे पाणी प्रश्न अजून सुटलेला नाही.
सुटलेला नाही आमच्या इकडे प्रश्न सुटलेला नाही, आमच्याकडे सोय सुटलेली नाही, आमच्याकडे कचऱ्याला कोण नाही, कशालाच आमच्याकडे कोण नाही आहे. म्हणजे शिवाजी पेठ त्यांनी खंडोबा तालीम वाळीतच पडलेली आहे.
म्हणजे
त्या आईची बाईपासून जायला मला चाला येत नाही ना, तिथं सुद्धा जायला ताकद होती माझी, पण मला चालता येत नाही म्हणून सगळं चालायला लागले. नाही त्या आई तुम्हाला पदरच्या रिक्षा आणून धावलं असतं सगळं. कोण निवडणूक येईल ते सगळी सारखीच आहेत. निवडून नंतर काय उपयोग आहे कुणाचा? कुठं नगरसेवक आहेत कोण जाग्याला? आहेत का पाच सहा वर्ष कोण? मग सात आठ वर्ष झाले आहे कोण नगरसेवक? मग त्या बायका बी म्हणतात आम्हाला कोण विचारणार आहे? काय तर सांगितलं की आम्हाला कोण विचारणार आहे म्हणल्या काल तर ते जरा लोटायला सांग, सरळ लोटायला सांगतात म्हणजे कोण आम्हाला विचारायला येईल तेव्हा बघायला येईल. म्हणजे काय, आम्ही लोटतोच की, आम्हाला पाहिजे दारघर स्वच्छ, आम्ही लोटणारच.
म्हणजे रस्ते लोटायला सुद्धा आता
नाही कोण गटारीतनं तरी घरातनं जेवायला अन्न जात नाही माणसात नाही, अशी गटारात नाही वाट सुटायला लागली. एवढी गटार तुंबलेली असतात. मग काय तुमचा उपयोग आहे म्युन्सिपाल्टीला माणसाला काय उपयोग त्याचा? बारकी पोरं लोकांची असतात, पण पोरांचा बॉल गेला, पोरांचं काय पडलं, पोरं गटरात गेली, एखादं पडलं तर ते घाण होऊनच वर येते की. चौकापासून वाळक्या हॉस्पिटल बसतोर एवढ्यात आमच्या इकडे लक्षच कुणाचं नाही आहे. म्हणजे एवढ्यात का मतदान तुम्ही घेताय का नाही? का एवढी मतदान कुठे जातच बोंबलत? आता मतदानच्या वेळेला यांची मजा आहे. एकानं मतदान जर केलं या पेटत कुणी तर मीच बघणार आहे त्यासनी, करायचं नाही कुणी मतदान.
तर नेते येणार की तुमच्याकडे मतदान द्या,
ये येऊन द्यात की येतो चला म्हणायचं पुढं पुढे गेलं मागं कशाला जायचं आहे त्यांच्या? काय काम आहे आम्हाला जायचं? का तुमच्या कबर चहा पिऊन मिंदा आहे का तुमच्यात खाऊ जेवून मिंदा आहे? आम्ही आम्हाला चालायच नाही, पदरच्या रिक्षा करून येतो का तर असू दे बाबा, पेटाचा माणूस आहे, येऊन दे पेटत, चालेल पेटत काहीतरी.
नेत्यांच्याकडनं बांधून घेणार काय नाही म्हणजे काय?
काय बांधून घ्यायचं ते जेवढ्यावर तो करतोच म्हणतात की नाही का म्हणतात.
हा हा.
आधी कोण करणार आहे का कुठली सोय नाही, आम्ही करतो नंतर येऊन द्यात की. खुर्ची बसली की तीनशे राजे झाली ती.
एवढं एवढं मोठं घातलंय, पण पाणी कुठे जाते इकडे? सरळ पाणी जाऊन खाली उतरते, सरळ खाली उतरते, ते आमचं घर तळघर भरून जाते. मग गटर करायला नको सांगा बरं. पावसाळ्याला तळघरात अगदी पाण्यात राहतोय आम्ही बेसमेंटला. पाक वरनं खालीच लोंढ आहे, तिकडे गटरीत पाणीच नाही.
काही तासांवर लोकसभा येऊन थांबल्या आणि कोल्हापूरच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये थेट पाईपलाईन वरून खडाजंगी चालू असल्याचे आपण पाहायला पाहत आहोत. तर सत्य काय आहे याबद्दल आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. आपण सध्या उभा मारुती चौकात, तर आपण त्यांच्याशी बोलूया.
बोला.
पाणी थेट पाईपलाईन बद्दल दोन नेत्यांमध्ये वाकयुद्ध चालू आहे, तर थेट पाईपलाईनचं पाणी आपल्यापर्यंत पोहोचले का, ते वेळेवर येते का, काय सद्यस्थिती आहे?
हा, हो हो, काही अडचणी, मी आपटेनगरला राहायला आहे, आपटे मधुरेला पाण्याची काहीही अडचण येत नाही, पाणी व्यवस्थित आहे आणि वेळेवर आहे.
हा हा बर हा मग थेट
आम्हाला ज्या टायमिंगला जी टायमिंग दिली आहे दोन अडीचची, त्या टायमिंगला नेहमी पाणी येते.
हा बर थेट पाईपलाईन वरून दोन नेत्यांनी एकच वादा हे केलंय की
पाण्याचा काय प्रॉब्लेमच नाही. तर उगीच बघ काय
नाही नाही पाईपलाईन कुणी आणली ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बंटी पाटील आणली आणली म्हणजे काय, त्यांनी वैयक्तिक पैशाने आणली की केंद्राने राज्याने निधी दिल्यावरच झाले, पण ते केलं हे महत्वाचं आहे ना. ज्याने केलंय त्याला केलंयच म्हणाय पाहिजे ना.
बरोबर.
हा, लक्षात घ्या.
मग आता निधीवरनं जे चालू आहे त्याच्यावर तुम्ही काय?
निधी कुणाचा आहे काय, सर्वसामान्य माणसाला काय संबंध आहे निधीचा?
बरोबर.
पदरच तरी दोघांनी घातलेलं नाही, बरोबर आहे ना?
बरोबर. बरोबर.
ते आणले खरं राबून ते आणून करून उद्घाटन केले की झाले, पाणी येते कोल्हापूरला, कुठे येत नसेल नसेल हा भाग नाही, काही ठिकाणी होणार की तसं.
बर.
आंघोळ केलेले नसले तर काय करणार?
आम्हाला जीवनाना जाधव पार्क येथे पाण्याची कायम बोंबाबोंब आहे, कधीही पाणी वेळेवर आलेलं नाही.
हा बर.
थेट पाईपलाईनचं असू दे नाहीतर एकर काळमवाडीचं असू दे, कुठलंही पाणी व्यवस्थित येत नाही. दररोज पाणी बोंब, टँकर दोन दोन तीन तीन दिवस टँकर येतात.
पण नेत्यांचं वत चालू आहे की मी पाईप
नेत्यांचं चालू असून काय करायचं? नेता आम्हाला काय करायचं? प्यायला पाणी नाही, नेते घेऊन काय करणार सांगा बघू. लोकांची तळमळ आहे पाण्याकरता. हा,
मग काही तास आता लोकसभा येऊन आल्या, तुम्ही नेत्यांच्याकडनं ती अपेक्षा आहे का तुम्हाला? काय
अपेक्षा आहे पण आता काय पुरवठा झाले नाही, काय करायचं आता? आज का काल पण पाणी आलेलं नाही, मध्ये दोन दिवस पाणी आलं नव्हतं. टँकर चार टँकर दिले होते पाठवून. पाणी टँकर न भरायचं कसं भरणार सांगा तुम्ही मला?
बरोबर.
हा?
काय तुम्हाला काय म्हणणार?
अहो नेते आता एवढं हे करतात का नाही, त्याच्यापेक्षा सार्वजनिक ह्याच्यात कुठं आहे का सांगा? नुसतं कोटीचं पंचवीस लाख तीस लाख पन्नास लाख नुसतं मंजूर केलं कागदावर आहेत, प्रत्यक्षात आहे का अंमलवारी? रस्त्यासाठी काय केलंय का त्यांनी? एकशे बावन्न कोटी आणल्यात, काय आणल्यात, कुठं आणल्यात, कागदावरच की. तोपर्यंत घरं पाडून आणि बांधतील त्या एकशे बावन्न कोटी.
काय प्रत्येक खासदार आमदारांनी एवढं बोर्ड लावल्यात, ते कुठं खर्च केला यांनी दाखवावा.
कुठे गावात आता बोर्ड जे लावल्यात दोन्ही नेत्यांनी, दीडशे कोटी दोनशे कोटी इकडे कुठला रस्ता चालू आहे तेवढं सांगा, आणि कुठला केलाय
सगळ्या आमदार खासदारांनी दाखवावा आणि काय काम केलं एवढं दाखवावं सगळ्यांनी.
आणि रस्त्या संदर्भात कुठला
रस्ता रस्ता
एकही काम कुठेही चांगलं
कुठला नेता
काय केलंय सांगा.
झालं नुसतं बोर्ड एवढं लावलेलं आहे.
आता कुठलं पैसे आले? दीडशे पावसाळा आला रस्ता नाही,
सगळी नेते लावतात. आम.
आणि आता चार महिन्यानं महिन्यान पाऊस चालू काय करणार?
पावसाळा आला रस्ता नाही, महिने नाही, पंधरा मे नंतर डांबरी करायची नाही. त्यांचा दीडशे कोटी शंभर कोटी युवा नेत्यांना आणलं, सगळं आणलं, असंच सगळं आहे, सगळं बोर्ड आहे, रस्ता कुठेही नाही,
कोल्हापूर नाही, डिजिटल मध्ये कोल्हापूरचा रस्ता झाला असता आतापर्यंत. डिजिटल सगळं बोर्ड लावण्यात.
बोर्ड लावल्यात तेवढे.
कोल्हापूर सिटीमध्ये एवढे बोर्ड लावले आहेत की प्रत्येकानं पंचावन्न कोटी आणले, सव्वाशे कोटी आणले, पण आहेत कुठं ते?
शिंगणापूर नाका.
रोड तयार होतात का? एक रोड चांगला नाही कोल्हापूरमधला.
हे नेते मंडळी दुसऱ्या इतर शहरातली जात नाही, दोघं पण असू द्यात, तिघं पण असू द्यात, जात नाही दुसऱ्या शहरातली. काय कोल्हापूरची अवस्था आहे रस्त्या बाबतीत? वाटते कोल्हापूर शहर आहे, ग्रामपंचायती चार केलेले बऱ्या, निधी भरपूर आहे, ग्रामपंचायती चांगल्या आहेत ह्याच्यापेक्षा. आणि काय आहे, कठोर पक्षाचा याचा भाग नाही, कोण कोणी करू दे, कुणाचं काय घर चालवायचे नसते.
बरोबर.
हे रस्ते, पाणी, गटार, वीज हेच हे करायचं, त्या सोयी व्यवस्थित व्हायला पाहिजे.
लाईट, पाणी, वीज,
आता पंधरा वीस वर्ष आता बघतोय मी, हाय तसंच कोल्हापूर आहे, काय फरक पडत नाही.
काय फरक? आम्ही.
की थेट पाईपलाईनचं श्रेय कोणाला जाणार? कोल्हापूरकर म्हणून कोल्हापूरकरांना काय वाटतंय की पाईपलाईन संदर्भातला उपयोग झालाय का? झाला असेल तर तो कुणी केलाय आणि सत्य काय आहे? आपण सध्या रंकाळ्याच्या तिथं आहे आणि जाणून घेऊया. काय सांगाल, पाईपलाईनचा आपला उपयोग झालाय का? रेग्युलर पाणी येते कसं काय?
नाही, पाणी काळंबवाडीचं चालू झाल्यापासून रेग्युलर पाणी कोल्हापूर शहरात सगळ्या बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी मिळते. महत्वाचा मुद्दा यात काय आहे की काळंबवाडी थेट पाईपलाईन योजना ही पारंपरिक प्रत्येक नेत्यांनी ही आज येईल, उद्या येईल, उद्या येईल, उद्या येईल, प्रत्येकाने आश्वासनं दिल्यात. वास्तव त्यातलं बोलायचं झालं तर याचं श्रेय बंटी पाटील साहेबांना देणं गरजेचं आहे. का तर साडेचारशे कोटीची योजना त्यांनी केंद्रातून पृथ्वीराज बाबा पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या माध्यमातून त्यांनी ती मंजूर करून आणली. आता काळंबवाडी थेट पाईपलाईन योजनेचं श्रेय बंटी पाटलांना जाते. उद्या समजा वादा करता जर बास्केट ब्रिज योजना सुरू झाली, बास्केट ब्रिज कोल्हापूरसाठी फार महत्वाचा आहे. दळणवळणाच्या दृष्टिकोनातून ह्या शहराला फार किचकट प्रसंगातून जायला लागलंय. उद्या जर बास्केट ब्रिज सुरू झाला तर त्याचं श्रेय देखील धनंजय महाडिकांना द्यायलाच पाहिजे. त्यामध्ये कोणी राजकारण आणण्यात कारणच नाही.
सर्वात जास्त प्रयत्न सतेज पाटील यांनी केले आणि त्यांच्या प्रयत्नातूनच ही योजना या त्याचं श्रेय मला वाटते कोणी घेऊ नये असं मला वाटते.
आपण पाहिलं असेल की पाण्याचा प्रश्न कोल्हापुरात होता, पण पूर्ण नसला तरी तो काही अंशी का असेना सुटलेला आहे आणि याचं श्रेय कोणाला जाते आपण थेट प्रतिक्रिया ऐकल्या. त्यामुळे नेत्यांनी श्रेयापेक्षा विकास कामं करणं कधी हिताचं ठरेल हाच संदेश कोल्हापूरकर या माध्यमातून देत आहेत. रवी बागलसह मी सुमित तांबेकर, Live Marathi. धन्यवाद.